या 90 मिनिटांच्या मास्टर क्लासमुळे लाखो लोकांचं जीवन बदललेलं आहे आणि हा अनुभव मी सांगत नाहीये, बीइंग ब्लिसफुलचे लाखो हजारो सदस्य तुम्हाला ह्या प्रकारचे अनुभव सांगू शकतात. Unlock the power within you या नावाची एक कार्यशाळा आहे, ज्या कार्यशाळेमध्ये मी सायंटिफिक लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या माध्यमातून तुमच्या अवचेतन मनाची शक्ती, तुमची ऊर्जा ज्याला आपण ऑरा म्हणतो, आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन यांचा वापर करून तुमच्या आयुष्यात कशा प्रकारे आत्मविश्वास वाढवू शकता, पैशांचे ब्लॉकेजेस हटवून तुम्ही अबंडन्स तुमच्या आयुष्यात आणू शकता, नात्यांमध्ये प्रेम तुम्ही वाढवू शकता किंवा तुमचे नाते आणखी स्ट्रॉंग करू शकता आणि तुमच्या आतल्या शक्तीला जागृत करून तुमचं खरं जे इंटेन्शन आहे, तुमचं पर्पज ऑफ लाईफ आहे, ते कशा प्रकारे मिळवू शकता याचं मी मार्गदर्शन करतोय आणि आजपर्यंत लाखो लोकांना याच्यामध्ये रिझल्ट आलेला आहे. आता हा वर्कशॉप फ्री आहे. ही गोष्ट, या वर्कशॉपला लाईव्ह अटेंड करणाऱ्या लोकांना आम्ही काही PDF, e books free of cost as a bonus पण देतो. हे सगळं कशासाठी? कारण 10 वर्षापूर्वी माझ्या आयुष्यामध्ये पण दिशाहीनता होती, अंधकार होता, नैराश्य होतं, काय करायचं तेच कळत नव्हतं, सगळं काय असून पण काही साध्य करता येत नव्हतं, सगळीकडे नुकसान, अपयश याच गोष्टींना मी सामोरं जात होतो. त्यावेळी मला एक मेंटॉर म्हणून साधारणतः ब्रह्मांडातून किंवा ज्याला आपण युनिव्हर्स म्हणू, ईश्वर म्हणू, त्यातनं एक शिक्षक, एक गुरु भेटला, ज्याने या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या सगळ्या विश्वाची माझ्यासोबत ओळख करून दिली आणि त्याचा परिणाम म्हणजे मी आज एक सक्सेसफुल कोच आहे. आणि माझ्या लाईफमध्ये ज्या पण प्रकारच्या हर्डल्स, त्रास मी सहन केलाय तो कोणाच्याही वाट्याला येऊ नये या एका अपेक्षेने मी या 90 मिनिटांच्या मास्टर क्लासला डिझाईन केलंय आणि मराठीमध्ये Unlock the power within यूच्या माध्यमातून आजपर्यंत 3 लाख लोकांना या स्किल्स मी शिकवल्या. सो तुम्हाला पण तुमच्या लाईफमध्ये जर एक पॉझिटिव्ह शिफ्ट हवा असेल, नेमकं काय करायचं आणि कुठून सुरुवात करायची याची जर तुम्हाला मुद्देसूद एक ब्ल्यू प्रिंट हवी असेल तर या वर्कशॉपला लगेच अटेंड नोंदणी करा आणि 100% लाईव्ह अटेंड करणार असाल तरच नोंदणी करा, कारण लिमिटेड सीट्स आहेत आणि योग्य व्यक्तीपर्यंत, ज्याला आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवण्याची किंमत माहिती आहे त्या व्यक्तीपर्यंत या वर्कशॉपला पोहोचवणं हे माझं ध्येय आहे. सो लगेच रजिस्टर करा आणि आपण भेटूयात रविवारी सकाळी 10:30 वाजता Unlock the power within या मास्टर क्लासमध्ये.